आहे. व्ही फोल आणि पाईपसुद्धा या ठिकाणी टाकण्यात आले. तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे वर्धा नांदेड रेल्वे प्रोजेक्टवर. भरपूर दिवसांनी मी हा व्हिडिओ टाकत आहे, पण व्हिडिओ हा खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे, कारण आपण या ठिकाणी यवतमाळ या ठिकाणी असलेले टनलचा अपडेट घेणार आहे आणि डायरेक्ट टनलच्या आतमध्ये जाऊन मी तुम्हाला अपडेट देणार आहे. टनलच्या आतमध्ये जाण्याची परमिशन मिळत नाही, पण मला भरपूर प्रयत्न करावा लागला आहे परमिशन घेण्यासाठी आणि आतमध्ये जाऊन व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी. तर आपण या ठिकाणी कळंब ते यवतमाळपर्यंत या कामाची पूर्ण अपडेट घेणार आहे. मधात येणारे काही ब्रिज आहे, कळंबपासून समोर काही ब्रिजचं काम सुरू आहे, त्यानंतर टनल आहे. टनलचा स्टार्टिंग पॉईंट आणि टनलचा एंडिंग पॉईंट दोन्हीही मी तुम्हाला या ठिकाणी आतमध्ये जाऊन पूर्ण दाखवणार आहे की कशा प्रकारे टनलचं आतमध्ये काम सुरू आहे आणि दोन्हीकडे आपण जाण्याचा प्रयत्न करणार. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. आपण या ठिकाणी पाहू शकता टनल बोरिंग आणि ब्रिज कंस्ट्रक्शनचे जे काही काम करत आहे त्या कंपनीचा कॅम्प या ठिकाणी आहे. समोरच्या बाजूला त्या ठिकाणी एका ब्रिजचं काम झालेलं आहे आणि समोरच्या आणि या बाजूनं जे आहे ते कळंब वर्धाकडून हा मार्ग येतो. आणि या बाजूला इकडे बघा, हा जो तुम्हाला खोदकाम दिसत आहे, जे कॅनल टाईप खोदकाम आहे, टनलला लेवल करण्यासाठी केलेलं आहे. हे काम सरळ जे आहे ते टनलमध्ये जाते, तर आपण आता तिकडेच जाणार आहे. आणि बाजूला या ठिकाणी बोर्डसुद्धा लागलेला आहे, टनल अहेड म्हणजे पुढे टनल आहे. तर या ठिकाणी बघा, कळंबकडून हा जो आहे हा मार्ग येत आहे आणि या टनलला लेवल करण्यासाठी पूर्ण जवळपास अर्धा किलोमीटरचं खोदकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, अर्थवर्क करण्यात आलेलं आहे. आणि हे अर्थवर्क जे आहे ते सरळ यवतमाळच्या दिशेने टनलचा स्टार्टिंग पॉईंट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. बघा, काम सुरू आहे. समोरच्या बाजूला टनलचा जो स्टार्टिंग पॉईंट आहे त्या ठिकाणी पूर्ण कॉन्क्रिटिंगचं काम झालेलं आहे आणि बाजूला या ठिकाणी तुम्हाला मजुरांना राहण्यासाठी काही क्वार्टर तयार करण्यात आलेली आहे. आणि खाली बघा, टनलचा स्टार्टिंग पॉईंट समोर आपल्याला दिसत आहे. आपण जरा खाली जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आता आपण टनलच्या वर आहे आणि टनलच्या आतमध्ये आणि समोर जाण्यासाठी आपल्याला परमिशन मिळालेली आहे. तर हा रस्ता जे टेम्पररी रस्ता आहे हा बनवलेला आहे टनलकडे जाण्यासाठी. समोरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता जे मटेरियल नेण्यासाठी ट्रक आहे ते उभी आहे. टनलच्या आतमधून जे काही मटेरियल काढल्या जात आहे ते या ट्रकच्या मदतीने बाहेर टाकल्या जात आहे. आणि टनलचा वरचा भाग तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला लोकेशन पूर्ण दिसून येते. टनलच्या वरच्या बाजूला कॉन्क्रिटिंग केलेली आहे आणि हा टेम्पररी रस्ता या ठिकाणी टनलकडे जाण्यासाठी खाली बनवलेला आहे. याच रस्त्याने आपण आता खाली जाणार आहे ट्रकजवळ टनलकडे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता फायनली आपण टनलच्या समोर आहे आणि आता आपण टनलच्या आतमध्ये सुद्धा किती काम झालेलं आहे ते मी पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. टनलच्या पूर्ण ग्राउंड लेवलवर आपण या ठिकाणी आलेलो आहे. परमिशन आपल्याला मिळालेली होती. आणि या बाजूला मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता, मागच्या बाजूला इकडे हा रस्ता कळंबकडे जातो, ही लाईन जी आहे कळंबकडे निघून जाते. समोर सुद्धा काम सुरू आहे आणि या बाजूला टनल आहे. टनलच्या आतमध्ये आता आपण जाऊन पाहूया. बघा, पाहू शकता तुम्ही, जबरदस्त सीन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे टनलचा. आणि हा आहे टनलचा स्टार्टिंग पॉईंट. ट्रकच्या मदतीने मटेरियल या ठिकाणी काढले जात आहे.
आतमध्ये जाण्याचा आपण प्रयत्न करूया. आतमध्ये सुद्धा आपण पाहू शकता या ठिकाणी अर्थवर्कचे काम पूर्ण सुरू आहे. आतमध्ये खोदकाम सुरू आहे. पोकलँड जेसीबी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आणि बघा अशा प्रकारे जे आहे ते शटरिंग अजूनपर्यंत लावलेली आहे, शटरिंग काढलेली नाही. टनलचा पूर्ण साईड एरिया तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे बघा पूर्ण आतमध्ये काम दिसून येते. तर आता आपण बाहेर जाऊ. टनलच्या बाहेर आपण आलेलो आहे. आतमध्ये जे आहे ते भरपूर काम सुरू आहे. क्रेशरच्या मदतीने या ठिकाणी जे आहे ते खोदकाम केले जात आहे. आता कोणत्या पद्धतीने खोदकाम केले जात आहे हे आपण सांगू शकत नाही. पण बघा बाहेर आपण आलेलो आहे, टनलच्या बाहेर आपण आलेलो आहे आणि सीडी जी आहे या सीडीच्या मदतीने आपण आता वर परत जाणार आहे. तर आता आपण आलेलो आहे टनलच्या एंडिंग पॉईंटला. समोर तुम्हाला टनल दिसत आहे आणि मागच्या बाजूला जो आहे तो कंपनीचा कॅम्प आहे. त्यांच्याकडून जे आहे या टनलचं जे आहे ते कंस्ट्रक्शन वर्क केलं जात आहे. आणि या बाजूला जर तुम्ही गेले तर या बाजूला यवतमाळकडे हा मार्ग जातो आणि कारली जे गाव आहे, कारली गावापासून जवळपास दोन किलोमीटर अंतरावर या टनलचं काम सुरू आहे. वरच्या बाजूला पोकलँड वगैरे तुम्हाला दिसून येते. आता आपण खाली जाऊन बघूया खाली आतमध्ये कशा प्रकारे काम सुरू आहे. तर बघा टनलचा एंडिंग पॉईंट आहे कारली गावाजवळ यवतमाळकडे निघणारा. आणि या ठिकाणी बांधकाम बघा अशा प्रकारे आहे. हे पूर्ण खोदून या ठिकाणी जे आहे हे लाईन या ठिकाणी टाकले जाणार आहे. काही इक्विपमेंट या ठिकाणी ठेवलेले आहे, बांधकामासाठी लागणारं मटेरियल या ठिकाणी आहे. आणि बघा टनलच्या दोन्ही वरच्या बाजूला जे आहे ते पूर्ण या ठिकाणी आपल्याला कॉन्क्रिटिंग केलेलं दिसून येते. म्हणजे जे काही मटेरियल आहे ते खाली यायला नको, सेफ्टीसाठी या ठिकाणी पूर्ण कॉन्क्रिटिंग दोन्ही बाजूला करण्यात आलेले आहे. वीप होल आणि पाईपसुद्धा या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे आणि कर्मचाऱ्यांना चढ उतरण्यासाठी सीडी या ठिकाणी लावलेली आपल्याला दिसून येते.
तर बघा शटरिंग वगैरे या ठिकाणी लावलेली आहे. या टनलची हाईट जवळपास अंदाजे हाईट जर या ठिकाणी बघितली तर जवळपास वीस ते पंचवीस फूट हाईट आपल्याला या ठिकाणी दिसून येते आणि जो डायामीटर आहे हा जवळपास पंचवीस ते तीस फूट आहे. सध्या बघा वीप होलमधून जे आहे हे पाणी येत आहे. कॉन्क्रिटिंग वगैरे या ठिकाणी केलेलं आहे आणि वीप होलमधून वगैरे पाणी येत आहे. शटरिंग लावलेली आहे. समोरच्या बाजूला जे आहे ते कॉन्क्रिटिंग झालेली आहे. वरच्या बाजूला पूर्ण या ठिकाणी शटरिंग लावून कॉन्क्रिटिंग करण्यात येते आणि त्यानंतर सुरंग जे आहे ते समोर समोर मशिनीच्या मदतीने खोदून जे आहे ते समोर सुरंग या ठिकाणी कळंबच्या दिशेने जाणार आणि त्या आणि त्या दिशेकडून या दिशेकडे परत जे आहे ते सुरंग इकडे यवतमाळच्या बाजूला या ठिकाणी आहे ते निघून जाणार आहे. थोडं आतमध्ये जाण्याचा आपण प्रयत्न करूया, पण या ठिकाणी पाणी भरपूर आहे, जास्त आतमध्ये आपण जाऊ शकत नाही. तर या ठिकाणी बघा टनल बोरिंग करण्यासाठी जे काही इक्विपमेंट आहे, जे मशिनरीज आहे ते आपल्याला उभी असलेली या ठिकाणी दिसून येते आणि लाइटिंग वगैरे आहे, वर्करला काम करण्यासाठी लाइटिंग आहे. तर बघा अशा प्रकारे जे आहे ते या ठिकाणी सुरंगचं काम सुरू आहे. आपण जास्त आतमध्ये जाऊ शकत नाही, रिस्क घेता येणार नाही. आतमध्ये काही त्यांचे कर्मचाऱ्यांचे इक्विपमेंट आहे, पण जास्त आतमध्ये जाण्यासाठी परमिशन सुद्धा या ठिकाणी नाही. सध्या काम बंद आहे, काम बंद असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर बघा अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला यवतमाळची जी काही सुरंग आहे त्याचा एंडिंग पॉईंट कारली या गावाजवळ आहे आणि अशा प्रकारे आपल्याला सुरंगचा जो काही फ्रंट व्ह्यू दिसून येतो. हे जे खोदकाम आहे सुरंगपासून हे जे खोदकाम येणार आहे, सुरंगपासून हे पूर्ण जे लेवल तुम्हाला दिसत आहे हे पूर्ण लेवल खोदकाम होऊन पलीकडे जे आहे ते यवतमाळच्या दिशेने रेल्वे ट्रॅक या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. या ठिकाणी सुद्धा काही खोदकाम झालेले आपल्याला दिसून येते. बघा या ठिकाणी सुद्धा खोदकाम सुरू आहे. म्हणजे हे पूर्ण जे काही मटेरियल पडलेलं आहे हे पूर्ण मटेरियल काढण्यात येईल आणि हे लेवल पूर्ण ग्राउंड लेवल या ठिकाणी करण्यात येईल या सुरंगच्या लेवलपर्यंत.